आता मीडिया द्वारे मी पाहिले का बऱ्याच मीडियांच्या समोर जी बातमी चालू आहे, गजा मारणे यांची आणि माझी भेट ती बऱ्याच चॅनलवर दाखवलेली आहे. त्याचा नंतर मी काल आमचे पवार म्हणून एक पैलवान होते, कुस्तीगीर संघाचे पदाधिकारी होते, ते एक 4-5 दिवसापूर्वी त्यांचं कॅन्सरच्या आजाराने त्यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यांना मी भेटण्यासाठी गेलो असताना त्यानंतर आमचे प्रवीण धनवे म्हणून एक राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी त्यांच्या घरी भेट घेतल्यानंतर आम्ही ज्यावेळेस त्या मार्गावरून चाललो होतो त्यावेळेस ते मारणे त्या ठिकाणी त्यांच्या घरासमोर उपस्थित उभे होते आणि त्यांनी मला ज्यावेळेस सांगितलं की चहा घ्यायला चला, त्यावेळेस चहा घ्यायला गेलो. मला तोपर्यंत मारणे कोण आहे काय आहे मला कुठलीही कल्पना नव्हती, कारण माझा आणि ह्या कुठल्या क्षेत्राचा काही कधी संबंध येत नाही आणि पुन्हा शहरामध्ये कोण कुठल्या प्रवृत्तीचं आहे हे मला माहिती नसल्यामुळं त्या ठिकाणी माझं जाणं झालं. कारण बऱ्याच वेळा आपण समाजात काम करीत असताना रस्त्याने जात असताना कोणी आपल्याला हाताला जरी धरलं आणि चला 2 मिनटं चहा घ्यायचा तर नाही म्हणता येत नाही. त्यामुळं हा जो प्रकार कालचा झालेला आहे तो ॲक्सिडेंटली झालेला आहे, कारण त्या प्रकरणाचा मला कुठलाही आधी त्या प्रकरणाच्या बाबत किंवा संबंधित व्यक्तीबाबत कुठली पार्श्वभूमी मला माहीत नव्हती.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.